नमस्कार, I CON TV मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आत्ता आपल्यासोबत आहेत योगेश हिवरकर. योगेश हिवरकर म्हटलं की आप पार्टी असं सरळ लक्षामध्ये आहेत आणि आप पार्टी म्हटलं की योगेश हिवरकर. योगेश हिवरकर म्हणजे सुरुवातीपासूनच आप पार्टी जसं उदयास आली निदान जळगावमध्ये, तेव्हापासून ते धडाडीचे, तेव्हापासूनचे ते कार्यकर्ते आहेत आणि आतापर्यंत कार्यकर्तेच आहेत. एक प्रतिनिधी स्वरूपामध्ये आपण त्यांच्यासोबत आज गप्पा मारणार आहोत. योगेशजी, आपण सुरुवात करूया की मला वाटतं येत्या शुक्रवारी केजरीवालांना जामीन मिळत आहे, काय म्हणणार यावर?
ॲक्च्युली ही तथा म्हणजे कथित केस आहे. खोटे आरोप यांच्यावर केलेले आहे. याच्या आधी त्यांनी सचिंद्र जैन, मनीष सिसोदिया, संजय सिंग, संजय सिंगांना आता ते इंटरमिडिएट TV बेलवर आहे. हे चार्जशीट दाखल करू शकत नाही आहे. आता आपण सर्व म्हणतात की केजरीवाल जेलमध्ये आहे, आम्ही असं म्हणतो की ईडी जेलमध्ये आहे. कारण जी ईडीकडे कुठलेही डॉक्युमेंट नसताना ह्या लोकांनी केजरीवाल साहेबांना ताब्यात घेतलेलं आहे. हा राजकीय सूड आहे. आता राजकीय सूड काय आहे, तर मोदी साहेबांना केजरीवालांची भीती आहे. तुम्ही मागच्या लोकसभेमध्ये पण केजरीवाल साहेब गुजरातमध्ये 5 खासदार आमचे आले. त्याच्यानंतर वाराणसीमध्ये सुद्धा मोदींच्या विरुद्ध केजरीवाल साहेब उभे होते.
सायलेन्स.
तर ही एक भीती जी आहे आणि यांनी गेलेल्या 5 वर्षामध्ये यांच्याकडनं निर्णायक कामं कुठले झालेलं नाही आहे. म्हणजे राम मंदिर राम मंदिर लोक करताय, यांनी प्रभू रामचंद्रांना लल्ला केलेलं आहे. मंदिर अपूर्ण असताना ह्या लोकांनी उद्घाटन केलेलं आहे, जीर्णोद्धार केलेलं आहे. जे घर बांधकामच झालेलं नाही आहे त्या घराचं सत्यनारायण करणं हे हिंदू धर्मामध्ये अपशकुनी मानलं जातं आणि तसं यांनी केलेलं आहे.
नाही नाही, आपला सब्जेक्ट हा होता की त्यांना जामीन मिळतो, त्याच्यावरती राम वगैरे आपण बघू ना नंतर काय ते.
त्यांना जामीन मिळणं, आता विषय असा आहे की इलेक्शनचं वातावरण आहे आणि कोर्टाने हे मान्य केलेलं आहे की यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे पुरावे नाही आहे, अवैधरित्या त्यांना अटक केलेली आहे, हे कोर्टानं सुद्धा मान्य केलेलं आहे आणि त्या सबळ याच्यावर त्यांना जामीन भेटणारच आहे. आणि केजरीवालांना जामीन भेटलं तर सोरेंना पण जामीन त्याच याच्यावर मिळणार आहे आणि बाकीचे जे मनीष सिसोदिया वगैरे जे आमचे लोक आहे त्या सर्वांना एकच प्रत जोडली जाणार आहे.
नाही, पण हा जो आरोप असतो ना की आमच्यावर केलेले आरोप हे बिनबुडाचे आहेत आणि आम्हाला जर अरेस्ट केली तर हा आमच्यावर एक रोष आहे, मग अपोजिट पार्टी अशी, अपोजिट पार्टी तशी, हे सर्वांचेच आरोप असतात. कदाचित आज आप पार्टी मोठी असती तर BJPने पण तेच केलं असतं, पण आज आप पार्टीचे तुमचे सिसोदिया आतापर्यंत जेलमध्येच आहेत, तर त्याला तुम्ही असं नाही म्हणू शकत ना की यांच्यावर काहीच आरोप नाही आहे, डॉक्युमेंट नाही आहे. आणि शेवटी ज्यांनी पैसा दिला त्यांच्यावर तर विश्वास ठेवावाच लागणार आहे ना. त्यांनी डायरेक्ट यांचं नावच घेतलेलं आहे ना, प्रूफ दिलेले आहेत ना त्यांनी. आणि पैसा कुठे खर्च झाला, कसा खर्च झाला, इथून पंजाबच्या इलेक्शनमध्ये तो खर्च झालेला आहे, असे तर प्रूफ आहेतच.
साहेब, महत्त्वाचा मुद्दा असा आहे की यांनी केस दाखल केली 100 कोटीवर.
हं,
कालची जी तारीख होती त्या तारखेमध्ये यांनी 1100 कोटीचा घपला झालेला आहे.
हं,
तर कोर्टाने यांना फटकार लावली की तुम्ही केस 100 कोटीची टाकलेली आहे आणि आता तुम्ही 1100 कोटीचं कसं का तुम्ही हिशोब दाखवताय?
हं. ओके.
म्हणजे ही केस एक डमी केस आहे आणि केस कोणालाही होऊ शकते.
हं,
आता मी सांगितलं की नरेंद्र मोदी साहेबांनी इतके इतके पैसे घेतले तर त्यांची ईडी चौकशी होईल का?
हं, हं,
आता कालच मोदी साहेबांनी एक स्टेटमेंट दिलं तेलंगणामध्ये की अदानी आणि अंबानींनी मेटाडोर भरून राहुल गांधींना पैसे पाठवले.
हं,
मग तुम्ही ईडी चौकशी का नाही लावली?
हं.
तिथं तर हजारो लाखो करोडचा घोटाळा होऊ शकतो ना, तिथं ईडी चौकशी का नाही लावली? काही यात तुमचा मग काही हात आहे? काही केस जोपर्यंत त्या केसचा निकाल लागत नाही तोपर्यंत तुम्ही कोणालाही आरोपी म्हणू शकत नाही.
हां, मी पण तेच म्हणतोय की जोपर्यंत केसचा निकाल लागत नाही तोपर्यंत आरोपी म्हणू शकत नाही, हे तेवढंच खरं आहे. पण आरोप तर झाला आहे ना, भलेही त्याला आपण अजून आरोपी म्हणू शकत नाही, पण घटना तर घडलेली आहे. कारण हा जो दारू घोटाळा म्हणूया आपण त्याला, की मिळणारा जो टॅक्स होता, जो बरेच वर्ष मिळायला पाहिजे होता आणि त्याच्याने बरेच काही खर्च आपले निघू शकले असते, ते वन टाईममध्ये आणि एकदम कमी पैशामध्ये, म्हणजे समोरच्यांना फायदा व्हायला पाहिजे आणि त्यांच्याकडून जे काही कमिशन स्वरूपामध्ये पैसे मिळाले ते तुम्ही पंजाबमध्ये ते यूज केलेलाच आहे.
मी तुमच्या एका शब्दाचं खंडन करतो, घोटाळा झालेलाच नाही आहे तर घटना घडेल कशी? ही कथित आहे.
मग पैसा जो वापरला पंजाबमध्ये तो पैसा कुठून आला मग?
साहेब, पंजाबमध्ये कोणता पैसा वापरला? आमचा गरीबातला गरीब कार्यकर्ता विदाऊट पैसे निवडून आलेला कामाच्या याच्यावर, तो पैशावर निवडून आलेला नाही आहे.
ओके.
आणि पैशाची राजनीती आम आदमी पार्टी आधीपासूनच करत नाही आहे.
अहो साहेब, सरपंचाचं इलेक्शन असो, नगरसेवकचं असो, आमदारचं असो, खासदारचं असो, असं एकही इलेक्शन नाही आहे की ज्या ठिकाणी पैसा वापरला जात नाही. मिनिमम 500 रुपये फुली असते, मोठमोठ्या पार्ट्या असतात, मोठमोठाले बॅनर असतात आणि तुम्ही असं कसं काय म्हणू शकता की आम्ही पैसे नाही वापरले?
याला आम आदमी पार्टी अपवाद आहे. आम आदमी पार्टी आजपर्यंत पैसे वापरून काम केलेलं नाही आहे. कामाच्या विकासाच्या मुद्द्यावर आम आदमी पार्टीचे इलेक्शन आहे. जसं दिल्लीमध्ये शाळा जिल्हा आपल्याकडची जी जिल्हा परिषद शाळांची जी कंडिशन आहे ती या दिल्लीमध्ये नाही आहे. इथं विकासाच्या मुद्द्यावर आपण राजकारण करतो आहे. आज तुम्ही सर्व पार्ट्यांचा जर विचार केला तर हे धर्म जातीच्या याच्यावर राजकारण करताय. आम आदमी पार्टी भारतामध्ये असा एक पक्ष आहे की तो फक्त विकासाच्या मुद्द्यावर बोलतो आहे. तुम्ही संजय सिंगांचं भाषण घ्या, तुम्ही केजरीवाल साहेबांचं भाषण घ्या की मनीष सिसोदियांचं भाषण घ्या किंवा यांची कोणतीही मुलाखत घ्या, या प्रत्येक याच्यामध्ये की आम्ही ही शाळा बांधली, आम्ही हे मेडिकल बांधलं, आम्ही तो दवाखाना टाकला, आम्ही हा रोड चांगला केला, आम्ही पाण्याची व्यवस्था सुधारली, आम्ही 200 युनिट वीज माफ केलं. आम्ही फक्त विकासावर बोलतो आहे. विकास आम्ही कोणता करतो आहे? जो बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीयांना दिलेला संविधानिक अधिकार, हक्क, तो हक्क आम्ही त्यांना देतो आहे. आणि पैशाचा विषय आम आदमी पार्टीकडे नाही आहे. तुम्ही जर केजरीवाल साहेबांना आम्ही मागच्या वेळेस त्यांना बोललो की बुवा तुम्ही महाराष्ट्रामध्ये थोडं लक्ष घाला आणि तुम्ही या, तर त्यांनी सांगितलं की 2 वेळा मी तुमच्या महाराष्ट्रामध्ये येऊ शकतो, तिसरा खर्च तुम्हाला करावा लागेल कारण माझ्याकडे पैसे नाही आहे.
ठीक आहे हिवरकर साहेब, आपण दिल्लीचा विषय तुर्तास आपण लांब ठेवूया. तिथं काय घोटाळे झाले असतील, कोण मध्ये कोण बाहेर ते दिल्लीकर जाणवत. आपण जळगावमध्ये राहतो. एक जळगाव लेवलला जर आपण विचार केला तर एक हा पण एक सब्जेक्ट आहे की आधी तुम्ही काँग्रेसला विरोध करायचे, आता त्यांच्यासोबत तुम्ही काम करतायत. तुम्ही जळगावच्या राजकारणाला कसं पाहता?
साहेब, तुमचं मी आधी एक तो उत्तर देऊन देतो की तुम्ही काँग्रेसचा विरोध केला वगैरे. आम्ही जेव्हा जेव्हा ह्या देशावर एखादं मोठं संकट येतं तेव्हा ह्या देशातले सर्व जाती धर्म एकवटले जातात. आज देशावर मोदी नावाचं एक संकट आहे. ते संकट म्हणजे हुकुमशाहीचं संकट आहे. हुकुमशाही आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आपण 273वर बहुमतात येतो हे मोदी साहेबांना माहिती आहे, पण यांना 400चा यांचा नारा दिलेला आहे. 400चा नारा का? तर संविधानामध्ये बदल तर करणारच आहे, पण हे संविधानाची धज्जा उडवणार आहे. म्हणजे संविधानच पुन्हा चेंज करण्याचा त्यांचा प्लॅन आहे. मग संविधान चेंज झाल्यानंतर काय, तर परत हुकुमशाहीकडे आपण वाटचाल करतो आहे. आणि जे जे देश हुकुमशाहीमध्ये आहे किंवा जे जे देश धार्मिकतेने गेलेले आहे ते ते देश आज बर्बाद झालेले आहे. आपण दोघं आज इथं बोलू शकतो आहे, मोदी साहेबांवर आपण टीका करू शकतो आहे. जर परत मोदी सरकार आलं तर पुढच्या पंचवार्षिकला आपण हे सुद्धा बोलू शकणार नाही, कारण आपण पारतंत्रामध्ये असणार आहे. आणि जेव्हा जेव्हा हा देश पारतंत्रामध्ये येतो तेव्हा तेव्हा सर्व जाती धर्माचे लोक एकवटतात आणि याचा विरुद्ध लढा उठवतात. तो एक विषय घेऊन आम्ही
नाही पण स्वतः मोदी पण बोललेत की संविधान बदलू शकत नाही. उपमुख्यमंत्री फडणवीस पण बोललेत की हे संविधान बदलू शकत नाही. हा फक्त एक प्रोपोगंडा तयार होतोय आणि एक बॅड पब्लिसिटीसाठी फक्त हे विरोधी पक्ष असा आवाज उठवत आहेत. कारण अजूनही खालचा जो वर्ग आहे, म्हणजे खालचा म्हणण्यापेक्षा असा एक वर्ग आहे की तो वाचन करत नाही, मात्र व्हॉट्सअप गुरु म्हणून व्हॉट्सअपवर जे दिसतं त्याच्यावरच तो विश्वास ठेवणारा आहे. तर तशा लोकांना बनवण्याचं हे एक षडयंत्र आहे असं त्यांचं म्हणणं आहे. काय म्हणणार?
असं तुम्ही मुळात तुम्हाला मी आता मागे उत्तर दिलं होतं की 273 बहुमतामध्ये येतो. तुम्हाला विजयी व्हायचं आहे, तुम्हाला सत्ता काबीज करायची आहे, मग तुम्हाला 273 300 ठीक आहे ना, तुम्हाला 400 का हवे? मुळात प्रश्न आहे ना. यांना 400 खासदार यांचा एकमताने विचार घेण्यासाठी लागत आहे. आज 50-100 जे काही खासदार आहे यांच्या ऑपोजिटमध्ये, त्यामुळे कुठे तर संविधानाला आळा बसलेला आहे. 400 यांच्याकडे आले तर यांना आपल्याला विचारण्याची गरज पडणार नाही आहे. यांच्या मनाने ना कायदा करतील हे, म्हणजेच काय तर संविधानच पुन्हा ते चेंज करतील ना. मग 203 तुमचं बहुमत तुम्ही घ्या.
तूर्तास तर तेवढ्या सीट पण नाही आहे की 100% 400 येतील. फक्त तो एक I think target असतो. जसं शाळेमध्ये प्रत्येक 50 विद्यार्थी असतात आणि 50च्या 50 विद्यार्थ्यांचं एक टार्गेट असतं की मला 100% मिळावं. असं नाही म्हणत ना कोणी की मी 35% पास होतोय तर मला 35-40 मिळाले तर चालतील.
हा आपल्यासमोर पसरवलेला एक प्रोपगंडा आहे. यांना 400च पाहिजे आहे, यांचे प्रयत्न 400साठीच चालू आहे. आलं लक्षात? तर मागच्या वेळी त्यांनी नारा दिला होता 300 पार, ठीक आहे ना, 300 पार ठीक होतं, 400 पार इथं प्रश्नचिन्ह आहे.
टार्गेट वाढला ना मग.
टार्गेट वाढलं, टार्गेट वाढलं म्हणजे काय, अख्ख्या जगाचं लक्ष या देशाकडे लागून गेलं. 400 पारच्या मागचं कारण काय? कारण आतापर्यंत तर असं झालेलं आहे ना की यांनी सांगितलं की 300 पार, तर 300 पार आलं आहे, 250 पार म्हणतात 250 पार आलेलं आहे. मग आता 400 पारचं टार्गेट काय आहे, इथं कन्फ्युजन आहे.
आतापर्यंत आपण जे काही डिस्कस केलं असेल ते एक वरच्या लेवलला झालं आणि स्वाभाविक आहे त्या गोष्टी बऱ्यापैकी सर्वांना माहीत आहेत. तुर्तास जर आपण जळगावचा विचार केला तर ठीक आहे, तुम्ही बऱ्याच वर्षापासून काम करतायत आणि बरेच पक्ष जळगावमध्ये आहेत. आतापर्यंत BJPचंच सरकार होतं असं आपण तुर्तास म्हणूया. तर जळगावचा विकास होतोय की जळगाव भकास होतोय, काय वाटतं तुम्हाला, काय सांगणार?
साहेब, महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपलं जळगाव जे आहे इथं तरुण मुलांची संख्या कमी होत चाललेली आहे. जळगाव हे म्हातारांचं शहर होत चाललेलं आहे, हे आधी आपण मान्य करा. जेव्हा हे जळगाव शहर म्हाताऱ्यांचं होतं आहे तिथे विकास कुठला होतो आहे? मला सांगा की मागच्या वेळेस गिरीश भाऊंनी सांगितलं होतं की महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये आम्हाला निवडून द्या, आम्ही जळगावची कायापालट करून दाखवू. MIDCचे मुद्दे गिरीश भाऊंनी घेतले होते. 10 वर्षापर्यंत रोडच नव्हते साहेब, आत्ता आत्ता रोड व्हायला लागला.
हा तर मग कायापालटच झाली ना, सर्व तरुण वर्ग चालला गेला मुंबई पुण्यात.
<laughs> असं तुम्ही म्हणू शकता.
<laughs>
मुळात विषय तुम्हाला सांगतो की जळगाव हे नैसर्गिक संपत्तीने भरलेलं आहे. इथं पाणी भरपूर आहे. जितक्या नद्या कुठल्या जिल्ह्याला नाही आहे त्यापेक्षा जास्त नद्या आपल्या जिल्ह्याला आहे. तापीचं पाणी आपलं वाहून जातं आहे आणि आपण कोरडवाहू राहतो आहे. तुम्ही जर आता जर विचार केला तर आपलं नसिराबाद, ममुराबाद, आसोदा वगैरे ह्यासारख्या खेडेगावांना 15 दिवसातून पाणी येतं आहे. म्हणजे 15 दिवस या लोकांना पाणी मिळत नाही. मग हा विकास होऊ शकतो का? इथं कॉलेज नाही आहे, इथं कॉलेज हब नाही आहे. मग हा विकास होऊ शकतो का? जी MIDC 90च्या दशकामध्ये इंडियामध्ये 2 नंबरची MIDC जळगावची होती. आज तुम्ही जळगावची MIDC आजारी पडलेली आहे. मग हे कोणामुळे पडलेले आहे? तर इथल्या विकृत राजकारणांमुळेच पडलेले आहे. आता याला एकाला आरोप देऊन उपयोग आहे का? आपल्या जळगावकरांनी नाथाभाऊंना उभं केलं, भरभरून प्रेम दिलं, मधुकरराव चौधरींना दिलं, शिरीष चौधरींना दिलं, गिरीश भाऊंना दिलं, गुलाब भाऊंना दिलं, सर्व भाऊंना दिलं, सर्व भाऊंनी मंत्रिपद घेतले. जळगावचा विकास कोणी केला?
विकास कोणीच केला नाही.
आज तुम्ही मुक्तानगरमध्ये जा तर मोठं खेडेगाव वाटतं, तुम्ही पारधीला जा तर मोठं खेडेगाव वाटतं. आजपर्यंत गुलाब भाऊ जो हायवेवरचा जो मेन पूल आहे, जो महाडसारखा कधीतरी दुर्घटना घडवणार आहे, तो इतका खोल गेलेला आहे, तो पूलसुद्धा हे रिपेअर करू शकलेला नाही आहे. मग हा विकास म्हणायचा का? विकास फक्त ह्या लोकांचा झालेला आहे. जेव्हा हे सेकंड हँड गाडीमध्ये फिरत होते, आता नवीन गाडीमध्ये फिरत आहे. जळगावकरांचा काय विकास झाला आहे? पण जळगावकरांना किंवा भारतामध्ये ज्याला चालू आहे, हिंदू मुस्लिमचा वाद लावायचा, मूळ मुद्दा साईडला फेकायचा, विकासाचा मुद्दा साईडला फेकायचा आणि तिसऱ्याच विषयावर बोंबलत राहायचा. महाराष्ट्राच्या राजकारणात बी तेच होतं आहे. TV on केला की हा याला शिव्या जातो, तो त्याला शिव्या जातो. कधी असं बाईट तुम्ही ऐकली का की आम्ही ह्या पुलाची मागणी केली आणि सरकारनं हा पूल केला नाही, किंवा सरकार म्हणतं की आम्ही हा पूल करतोय, त्याचं उद्घाटन करतोय, दर म्हणायला असं काही येतं आहे का? तर विकासाचा मुद्दाच नाही आहे इथं, फक्त स्वार्थाचा मुद्दा चालू आहे. प्रत्येकाला सत्ता हवी आहे, प्रत्येकाला शासनाचे पैसे लुटायची पडलेली आहे. तसंच जळगावमध्ये चालू आहे. इथं कितीतरी आपण अर्ज करायचे, चकरा मारायच्या, स्मरणपत्र द्यायचे, तेव्हा कुठं काम होतं. आपण मागच्या वेळेस रोडांचे मॅटर उचलले, 12-12 स्मरणपत्र द्यावं लागले या लोकांना. आता उन्हाळा चालू आहे, साधा फटसुद्धा आपल्या आकाशवाणी चौकात हे लोकं टाकत नाही आहे. म्हणजे विकास कुठला आहे? ज्या आता रोड तयार केलेले आहे, रोड तयार करून दोन तीनच महिने होत आहे, महानगरपालिकेचे पाईपलाईन फुटते. अमृत योजना तुम्ही आत्ता राबवली, तुम्ही आत्ता नवीन पाईप टाकलेले, मग तुम्हाला इतकी अक्कल नाही आहे की आपण हे पाईप किती अंतरावर टाकलं पाहिजे, इथं अवजड वाहनं जाऊ शकता, इथं पाईप फुटू शकताय, मग तुमच्याकडे इंजिनिअरिंग नाही का? का तुम्ही जे अधिकारी भरले हे कॉपी करणारे अधिकारी भरलेले आहे? तुम्ही पहा, तुम्ही बीजे मार्केटचा रोड पहा, तुमच्या घराकडचा रोड पहा, माझ्या घराकडचा रोड पहा. माझ्या घराजवळ तर आत्ता 2 महिन्यापूर्वी रोड झालेला आहे आणि 6-7 ठिकाणी एकाच रोडावर करून ठेवलेलं आहे फक्त पाईपलाईनच्या नावाने. मग ही महानगरपालिका किंवा हे राजकीय यांनी जळगावचा विकास केला का? हे जळगावमध्ये जे काही चांगलं होते त्याचं विद्रुपीकरण करताय. आज जळगावमध्ये तुम्ही कोणत्याही साईडने एंट्री करा, तुम्हाला कचऱ्याचे ढीग दिसते. तुम्हाला स्वच्छ दिसतंय का? कुठं स्वच्छता नाही आहे. इथं आपल्या आरोग्याची काळजी नाही आहे. तुमच्या घरात जे पाणी येतं आहे त्या पाण्याचा कलर तुम्ही आता पहा, पावसाळा आलासुद्धा नाही आहे, त्याच्या आधी याचा कलर पिवळा झालेला आहे. याचं मागचं रिझन काय? आम्ही मागच्या वेळेस गेलो तिथं, तिथं चेक केलं तर आम्ही पाहिलं तिथं की बुवा हे सर्व चेक करता, ते पाणी आपल्याला स्वच्छ करून दाखवता वगैरे. सर, पाणी फिल्टर होऊन त्या टाकीमध्ये जातं स्टोरेजमध्ये, ती स्टोरेजची टाकी यांनी 30 वर्षापासून स्वच्छच केलेली नाही आहे. तर यांना आपल्या प्रकृतीची काळजी आहे का? आपल्या आरोग्याची या लोकांना काळजी आहे का? नाही आहे. म्हणजे इथं काय आहे, इथं म्हातारांना आरोग्य नाही, जवानांना आरोग्य नाही, शाळा नाही, नोकरी नाही, नाही. इथं काय? याला आम्ही एकच म्हणतो, नाही नाही नोकरी नाही चाकरी, खड्ड्यांची ही मारामारी. आणि जळगाव आमचं यांनी ह्या लोकांनी भकास केलं. मग जळगावचा विकासच नाही ना. जळगावला विकासासाठी जळगावकरांनी चांगला उमेदवार देणार.
कोण चांगला उमेदवार?
कोण चांगला उमेदवार आहे? आता तर सध्या एकच संकट चालू आहे, जी महाबला आपल्या हुकुमशाहीची येऊ करते तिला थांबवणं हा एक आधीचा महत्त्वाचा टप्पा आहे. त्याच्यानंतर ह्या सर्व टप्पे पार होतील. आता खासदारकीचे इलेक्शन चालू आहे. खासदारकीचे इलेक्शन म्हणजे भारताच्या नेतृत्वाचा विषय होतो. जेव्हा आमदारकीचं इलेक्शन येईल त्यावेळेस या मुद्द्यांवर कोण चांगला आहे याच्यावर विचार केला झाला.
तुर्तास या ठिकाणी आपण थांबत आहोत आणि आपण बोलत होते आप पार्टीचे प्रतिनिधी योगेश हिवरकर. त्यांना ज्यावेळेस आपण शेवटचा प्रश्न विचारला की कोण चांगला उमेदवार, तर त्यांनी देखील त्याचं उत्तर आपल्याला सविस्तर दिलेलं नाही आहे. म्हणजे हा नको पाहिजे, पण पाहिजे कोण यात देखील दुविधा आहे. प्लस त्यांनी आपल्याला जे सांगितलं की जळगावचा विकास कमी आणि जगास भकास जास्त वाटते, जळगावचा विद्रुपीकरण होतं आहे, हे मात्र तेवढंच 100% या ठिकाणी खरं जाणवतं आहे. कारण या ठिकाणी राजकारण तर आहेच मुळात, मात्र शासकीय अधिकाऱ्यांचा देखील याकडे कानाडोळा होतोय की काय? या ठिकाणी जे राजकीय पक्ष आहे ते फक्त खिशेभरूचेच कामं करतायत की काय? या ठिकाणी जे राजकीय पक्ष आहे, जे शासकीय पक्ष आहे ते फक्त कॉन्ट्रॅक्टरांचेच भलं करण्यासाठी परत रोड बांधणं आणि परत त्याला उकरणं, परत खड्डे करणं हे करतायत की काय? हे प्रश्न या ठिकाणी ज्वलंत आहेत आणि यावर उपाय काय?